बघू शकता आपण ह्या लेडीजला आम्ही ग्राउंडवरती ज्या वेळेला स्टार्टिंग सोडलं होतं त्यावेळेला त्यांना गाडी पकडता येत नव्हती किंवा चालवता येत नव्हती. पण आता आम्ही त्यांना सगळे आमचे जे जे पॉईंट्स आहेत, जे म्हणजे स्पीड ब्रेकर, चढती, डाऊनर, इंडिकेटर दाखवणे, टर्निंग पॉईंट वगैरे सगळं सगळं त्यांचं आम्ही आता घेऊन करून त्यांना आता आम्ही पुन्हा म्हणजे आता लेवल पण झाली त्यांची, पण आता आम्ही आउटसाईड एरियाला त्यांना पहिलंच फॉलो करायचं शिकवायला लागलो आहे. आणि मी पुढे गाडी घेऊन मी स्वतः चालवत असतो आणि ते माझ्या मागे येत राहतात. मी माझ्या एका राईट साईडच्या मिररमधून त्यांना मी बघत असतो की ते कसे चालवतात, काय चालवतात, कारण आम्ही सगळं ट्रेनिंग दिलेलं असते, त्याच्यामुळं काय प्रॉब्लेम नाही राहत. पण तरी पण आम्हाला त्यांना कसं आउटसाईड एरिया देऊन त्यांना फॉलोविंग शिकवावंच लागतं की कसं फॉलो करायचं, गाडी चालवताना मिररमध्ये कसं बघायचं, हे सगळं आम्ही त्यांना ट्रेनिंगमध्ये देत राहतो. आणि आता तुम्ही बघू शकताय ती माझ्या पाठोपाठ येत आहे, मी तुम्हाला दाखवत आहे. हे मी पुढे गाडी मारत आहे आणि ती मागे येत आहे माझ्या गाडी घेऊन, अगदी व्यवस्थित गाडी घेऊन येत आहे. पण लाँग रूट आम्ही का देतो, तर कशासाठी देतो, तर लाँग रूट आम्ही ह्यांना ह्याच्यासाठी देतो की त्यांना पण एक मनातून एक एक छानशी त्यांची इच्छा एक स्वतःची निर्माण होते की हां बाबा मी आज गाडी मारलो, एवढ्या लाँग रूटला मी गाडी घेऊन गेलो. मग ह्याच्यामध्ये एक्सिलेटरवर जे तुम्हाला हाताचं जे कंट्रोलेशन असतंय ते पण तुम्हाला इथे भेटून जाईल. मग आणि तुम्हाला एकतर मेन म्हणजे कसं असतंय, आतून आम्हाला जो कॉन्फिडन्स आहे तो यायला पाहिजेत. पहिली गोष्ट म्हणजे तो कॉन्फिडन्स तुम्हाला इथे मी लाँग रूटला करून देतो. आणि माझा स्टेप वगैरे खूप म्हणजे शिकवायचे खूप चांगले आहेत. मी खूप बारीक रित्या मी ट्रेनिंग देतो की लोकांना की सगळं व्यवस्थित त्यांना समजून सांगून आणतो. कारण ॲक्च्युली हा जो शिकवायचा जो भाग आहे हा फार रिस्की भाग आहे ॲक्च्युली तसं बघितलं तर. कारण की रोडवरती कसं साईडहून आमच्या राईट साईडवरून गाड्या येत राहतात, परत आम्ही डाव्या साईडला असतो, एखाद्या वेळेस ह्यांच्या हातातलं एक्सिलेटर वाढूही शकतंय. म्हणून आम्हाला कसं आहे की ज्यावेळेला आम्ही ट्रेनिंग देतो त्यावेळेला आम्ही पूर्ण एक्सिलेटरचे पॉईंट वगैरे ह्यांना शिकवलेले असतात. त्याच्यामुळेच आज हे लाँग रूटला हे मारू शकतात, हे लक्षात घ्या तुम्ही. कारण असं कोणालाही लगेच जमणार नाही, हे पहिलं लक्षात घ्या. कारण ह्याच्यासाठी आम्ही प्रत्येक एक पॉईंट जे आम्ही शिकवतो त्यांना ते दोन एक ते दोन दिवस आमचा प्रोसिजर असतोय, किंवा त्यांनी पहिल्या दिवशी परफॉर्मन्स चांगला नाही दाखवला तरी दुसऱ्या दिवशी परत त्यांच्याकडून ते करून घेतलं जातंय. अगदी व्यवस्थित शिकवून मग आम्ही त्यांना घेऊन येतोय हे सगळं करायला. आणि आमचे स्टेप असतात पायामध्ये गाडी थांबवण्याचे वगैरे, ते सगळे शिकवल्यामुळेच त्यांनी आता आउटसाईडला मारतात आहेत, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. आणि आम्ही इंडिपेंडंट शिकवतो लेडीजना की की त्यांनी स्वतः हँडल करायची असते ग्राउंडवर गाडी आणि स्वतः पकडून. आता पण आम्ही प्रत्येक एक त्यांचं जे शिकवायचं जे आमचं असतंय त्यांना इंडिपेंडंटच गाडी दिलेलं असतंय. आम्ही मागे वगैरे बसून त्यांना शिकवत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे गाडी जेव्हा ते चालवायला लागतात त्याच वेळेला पण आम्ही त्यांच्या हातात आमची गाडी देतो आणि आम्ही पुढं गाडीवर असतो. ते आम्ही मी माझ्या एका डाव्या हाताने मी व्हिडिओ बनवत आहे, कारण मला स्वतःला आता एवढे वर्ष दहा वर्ष होत आली मी गाडी म्हणजे हा या फील्डमध्ये मी उतरलो आहे आणि मी शिकवतो लेडीजला. त्यामुळे मला आता इतकं हे झालं आहे की मी.
एका हाताने एक्सिलेटर व एका हातानेच ब्रेक पण कव्हर करू शकतो आणि एका हातात व्हिडिओ करतो. ह्याच्यासाठी कुणी तसलं काही एक करायला जाऊ नये अशी माझी एक विनंती, किंवा कारण आमचा एक्सपिरियन्स याला भरपूर आहे म्हणून आम्ही हे सगळं करतो, कारण आम्हाला एक्सपिरियन्स आहे याच्यातलं म्हणून करतो. कुणी असले व्हिडिओ वगैरे करू नयेत अशी माझी विनंती आहे, कारण की हा रिस्क भाग आहे. ओके. आणि माझा व्हिडिओ असेल आवडला असेल तर मला लाईक, शेअर आणि सबस्क्राईबर करा प्लीज. Okay, bye.